Some call it an uprising. Others
بگم که اینقدر
The crowd was
Security forces have cracked down nationwide.
मित्रांनो, जरा विचार करा, उद्या सकाळी तुम्ही उठलात आणि तुमच्या फोनमध्ये इंटरनेट नाहीये, इंस्टाग्राम चालत नाहीये, कोणाला मेसेज करता येत नाहीये आणि तुमच्या घराबाहेर अक्षरशः युद्ध सुरू आहे. कसं वाटेल? पण हे कोणत्याही सायफाय मूवीमधलं दृश्य नाहीये. हे सध्या घडतंय इराणमध्ये. मागच्या सतरा दिवसांपासून इराण अक्षरशः जळतोय. पण खरी बातमी ही नाहीये की तिथं आंदोलनं सुरू आहेत. खरी धुगधुगी ही आहे की इराणच्या सरकारनं आता तिथला किल स्विच दाबलाय. इराण आता जगापासून पूर्णपणे तुटलाय. इथून पुढे जे काही होईल ते जगाला कधीच कळणार नाही की तिथे किती लोकांचे बळी गेले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिकोड करणार आहोत इराणमधील हे भयानक वास्तव, इलॉन मस्कची Starlink एंट्री आणि Donald Trump
Mister Donald Trump.
यांचा तो मदत देण्याचा दावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण इराणमध्ये जे होतंय ते उद्या संपूर्ण जगाचं चित्र बदलू शकतं. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. चला थोडं रिअल टॉक करूया. इराणमध्ये जे आंदोलन पेटलंय ते आता अशा वळणावर आलंय जिथे सरकार आपल्याच जनतेला शत्रू मानू लागलंय. आकडे ऐकून तुमचे पाय थरथरतील. फक्त काही दिवसात दोन हजारहून अधिक लोकांची हत्या करण्यात आली आहे. आपण जेव्हा बातम्यांमध्ये पाच दहा लोक वारल्याचं ऐकतो तेव्हा आपण हादरतो. इथे तर आकडा हजारांच्या पार गेलाय. इराणचं सरकार सध्या इतकं डेंजरस मोडमध्ये आहे की आंदोलकांना रस्त्यावर कुत्र्यासारखं मारलं जातंय. याला सरकार म्हणायचं की कत्तलखाना. जगाच्या इतिहासामध्ये असं क्वचितच घडलं असेल जिथे स्वतःच्याच नागरिकांवर सर्रास गोळ्या झाडल्या जातात. पण हे सगळं जगासमोर का येत नाहीये? कारण त्यामागचं सर्वात मोठं कारण आहे डिजिटल आयसोलेशन. आता तुम्ही म्हणाल, हा किल स्विच म्हणजे काय भानगड आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हा इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खोमेनी यांचा एक डिजिटल आदेश आहे. हा स्विच दाबला की इराणमधलं संपूर्ण नेटवर्क डेड होतं. इंटरनेट बंद, मोबाईल टावर्स बंद, लँडलाईन बंद आणि अगदी सॅटेलाइट कनेक्शन सुद्धा ठप्प. याचा अर्थ असा की इराणच्या आत नक्की काय चाललंय, किती लोकांना मारलं जातंय किंवा कोणाला जिवंत गाडलं जातंय याचा एकही व्हिडिओ किंवा मेसेज देशाबाहेर जाणार नाही. हा एक प्रकारचा माहितीचा पडदा आहे ज्याच्या आड इराण सरकार आपले गुन्हे लपवू पाहतंय. पण यामध्ये एका टेक्नॉलॉजी किंगची एंट्री झाली होती, तो म्हणजे आपला Elon Musk.
मस्कची स्टाईल तुम्हाला माहीतच आहे, जिथे राडा तिथे मस्क दादा. जेव्हा इराणने इंटरनेट बंद केलं तेव्हा मस्कने आपली Starlink सेवा इराणमध्ये सक्रिय केली. सॅटेलाइटवरून थेट इंटरनेट, यामुळे आंदोलकांना एकमेकांशी संपर्क साधता आला आणि इराणच्या अत्याचाराचे व्हिडिओ जगापर्यंत पोहोचले. पण इराण सरकार ही काही कच्च्या गुरुचं चेलं नाहीये. त्यांनी आता स्टारलिंकला सुद्धा जॅम करायला सुरुवात केली आहे. मस्कवर असा आरोप लावला जातोय की तो अमेरिकेच्या हितासाठी मोफत इंटरनेट देऊन इराणमध्ये मिसइन्फॉर्मेशन पसरवतोय. पण खरं सांगू का, जेव्हा जेव्हा कोणतीही गोष्ट मोफत मिळते तेव्हा तुमचा डेटा हीच सर्वात मोठी किंमत असते. इराणमध्ये सध्या एक मोठं सायबर युद्ध सुरू आहे आणि यामध्ये सामान्य इराणी भरडला जातोय. आता येऊया भू राजकारणाच्या सर्वात मोठ्या ट्रँगलवर. इराणच्या नेत्यांचं म्हणणं आहे की या दोन हजारहून अधिक हत्यांना जबाबदार इराण नाही तर Donald Trump आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू आहेत. इराणचा दावा आहे की या दोघांनीच तिथल्या जनतेला भडकवलंय आणि हे आंदोलन म्हणजे सीआयएचा एक प्लॅन आहे. दुसरीकडे ट्रम्प काय म्हणतात? ट्रम्प ट्विटरवर जोरात ओरडून सांगतायत, we are locked and loaded, म्हणजे आम्ही पूर्णपणे तयार आहोत इराणवर हल्ला करायला किंवा मदत पाठवायला. ट्रम्पने पाच जानेवारीला सांगितलं होतं की हेल्प is coming, पण आज तारीख काय आहे? अजूनही कोणतीही ठोस मदत पोहोचलेली नाही. ट्रम्प आंदोलकांना म्हणतात, लढत राहा, सरकारी संस्था ताब्यात घ्या. पण मित्रांनो, कीबोर्डवर बसून युद्ध पुकारणं सोपं असतं, पण रस्त्यावर गोळ्या झेलणाऱ्या सामान्य माणसासाठी मदत कधी येणार हा प्रश्न जीवावर बेतणारा आहे. आता सर्वात भयानक भाग, इराणच्या पोलिसांनी आतापर्यंत सुमारे सोळा हजार सातशे चौऱ्याऐंशी लोकांना अटक केली आहे. हे सर्व आंदोलक सध्या जेलमध्ये आहेत. इराण सरकार त्यांच्यावर इस्लाम विरोधी किंवा देशद्रोही असे गुन्हे दाखल करून त्यांना रस्त्यावर सार्वजनिकरित्या फाशी देण्याची तयारी करत आहे. ही निव्वळ भीती नाही तर एक मास किलिंगची शक्यता आहे. अमेरिका ॲक्शन का घेत नाहीये? कारण इराणच्या आजूबाजूला असलेला कतार, कुवेत आणि इराकमधल्या अमेरिकन बेसला इराणकडून प्रतिहल्ल्याची भीती आहे. अमेरिका सध्या कॅल्क्युलेटेड रिस्क घेत आहे, पण या गणितामध्ये इराणच्या निष्पाप लोकांचा जीव जातोय ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. तर मित्रांनो, इराणचं हे युद्ध आता फक्त आंदोलनापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. हा आता एक जागतिक सत्तेचा खेळ झालाय. एका बाजूला हुकुमशाही आहे तर दुसरीकडे लोकशाहीच्या नावाखाली चालणारं राजकारण. तुम्हाला काय वाटतं, इराणमध्ये ही रेजिम चेंज यशस्वी होईल का, की ट्रम्प फक्त आश्वासनं देऊन शांत बसतील? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही परिस्थिती खरंच नेक्स्ट लेवल गंभीर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या मराठी मित्रांपर्यंत हा शेअर करा, कारण जगाच्या पाठीवर काय चाललंय ही माहिती असणं हीच आजच्या काळातील सर्वात मोठी ताकद आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी Bharat Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.